परमपूज्य श्री sevagiri maharaj हे सातारा जिल्ह्यातील पुसेगाव येथील एक प्रख्यात संत होते, ज्यांनी लोकांना दया, क्षमा आणि शांततेची शिकवण दिली. त्यांचे जीवन पवित्र आणि त्यागी होते. मूळ स्थान आणि आगमन. महाराज मूळचे गुजरात राज्यातील जुनागड येथील होते. ते भारतभर तीर्थयात्रा करत असताना त्यांच्या गुरूंच्या आदेशानुसार सन 1905 मध्ये पुसेगाव येथे आले आणि तिथे स्थायिक झाले. वास्तव्य. पुसेगावात त्यांनी वेदावती नदीच्या काठावरील श्री सिद्धेश्वर मंदिरात वास्तव्य केले. तिथे ते ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून ध्यानधारणा आणि सिद्धेश्वराची पूजा अर्चा करत असत. शिकवण. त्यांनी लोकांना क्रोधाऐवजी दया, क्षमा, शांती, सत्य आणि अपरिग्रह, आवश्यकतेपेक्षा जास्त संग्रह न करणे, या मूल्यांची शिकवण दिली. संजीवन समाधी. महाराजांनी 10 जानेवारी 1948 रोजी पुसेगाव येथे संजीवन समाधी घेतली. रथोत्सव यात्रा. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात, साधारणपणे डिसेंबर जानेवारीमध्ये येथे मोठी यात्रा भरते. यात्रेतील रथोत्सव, रथाची मिरवणूक हे मुख्य आकर्षण असते, ज्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक येतात. श्री सेवागिरी महाराजांच्या वास्तव्यामुळे पुसेगावला तीर्थक्षेत्राचे स्वरूप प्राप्त झाले असून हे स्थान अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. सातारा जिल्ह्यातील तालुका खटाव पुसेगाव हे वेदावती तीरी वसलेले गाव. येथील श्री सिद्धेश्वराच्या मंदिरात श्री सेवागिरी महाराजांचे वास्तव्य होते. महाराजांचे जीवन वेदावतीच्या तीर्थाप्रमाणे पवित्र व निर्मळ होते, तर सिद्धेश्वराप्रमाणे त्यागी व उदात्त होते. ब्रह्मचर्याचे कडक पालन करणाऱ्या महाराजांनी लोकांना क्रोधाऐवजी दया, क्षमा, शांती, सत्य व अपरिग्रह यांची शिकवण दिली. श्री सेवागिरी महात्म्यामध्ये वर्णन केल्यानुसार राजस्थानमधील जुनागड येथे अमरसिंह आणि सुशीला हे क्षत्रिय वर्णाचे शिवभक्त दाम्पत्य राहत होते. एके दिवशी श्री पूर्णागिरी महाराज सुशीलामाईकडे भिक्षा मागण्यासाठी आले. भिक्षा झोळीत पडताच त्यांनी कल्याणमस्तू, पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला.
उतारवयात आलेल्या सुशीलामाईंच्या मनात काय चालले आहे हे त्यांनी जाणले आणि सांगितले की माई, तू जगाचा उद्धार करणारी माता होशील. तुझ्या पोटी दोन पुत्र जन्म घेतील. त्यापैकी ज्येष्ठ पुत्र संन्यासी होऊन जगाचे कल्याण करील व दुसरा पुत्र गृहस्थाश्रमी होईल. हा साधूचा शब्द आहे. मी आजपासून 7 वर्षांनी पुन्हा येथे येईन, तेव्हा तुझा ज्येष्ठ पुत्र तू माझ्या स्वाधीन करायचा आहेस, असे सांगून पूर्णागिरी महाराज निघून गेले. ईश्वरकृपेने काही दिवसानंतर सुशीलामाईची कूस उजवली. तिला दोन मुले झाली. थोरला शिवसिंग तर धाकटा जयसिंग. मुलांचे लाड व कोड कौतुकात दिवस चालले होते. कधी 7 वर्ष पूर्ण झाली त्यांना कळलेच नाही. दिवस उजाडला व श्री पूर्णागिरी महाराज सुशीलामाईच्या दारात हजर झाले. त्यांनी ज्येष्ठ पुत्रास संन्यासी म्हणून आपल्या सोबत नेण्याची मागणी केली. महाराजांच्या बोलण्याने अमरसिंह व सुशीलामाईंचे डोळे भरून आले. महाराजांनी त्यांची समजूत काढून शिवसिंगास आपल्यासोबत येण्यास सांगितले. शिवसिंगाने आई वडिलांना नमस्कार केला व साश्रुनयनांनी त्यांचा अखेरचा निरोप घेतला. शिवसिंग हळूहळू पूर्णागिरी महाराजांच्या सहवासात रमून गेला. महाराजांनी दीक्षा दिल्यानंतर त्याचे नामकरण सेवागिरी असे केले. सेवागिरीला दशनाम संप्रदायाची परंपरा आणि ज्ञान आत्मसात केले. सद्गुरूंसमवेत त्यांनी चारधाम यात्रा केली. सद्गुरूंसमवेत त्यांनी चारधाम यात्रा केली. तीर्थाटनामुळे संपूर्ण देशाची परिस्थिती सेवागिरींच्या लक्षात आली. सर्वसामान्य माणसाच्या जीवनातील सुख, दुःख, व्यथा व वेदना त्यांना जाणवू लागल्या. पूर्णागिरी महाराजांनी एक दिवस सेवागिरी जवळ घेऊन सांगितले की आता तुला ज्ञानप्राप्ती झाली आहे. पूर्वसंचिताने जरी तू मनुष्यदेह धारण केला असलास तरी तू मूळ दत्तावतारी आहेस. जड जीवांचा उद्धार करण्यासाठी तू जन्म घेतला आहेस. माझा कार्यभाग आता संपला आहे. आता तू मुक्त आहेस. तुला दक्षिणेकडील दंडकारण्यात जाऊन तेथील सर्वसामान्य लोकांचा उद्धार करावयाचा आहे.
दंडकारण्यात वेदावती नदीच्या काठावर सिद्धेश्वराचे एक स्वयंभू शिवलिंग आहे. तेथे जाऊन तुला अवतार कार्य सुरू करायचे आहे. तीच तुझी कर्मभूमी असेल. गुरूंनी सांगितल्याप्रमाणे sevagiri maharaj पुसेवाडीत आले. तेथे पाऊल ठेवताक्षणीच त्यांच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव दिसू लागले. sevagiri maharaj नदीकाठी आले. काठावरील झाडाझुडपात फिरून त्यांनी स्वयंभू शिवलिंगाचे मंदिर शोधून काढले. हेच पुसेगावमधील जागृत व स्वयंभू शिवलिंग असलेले सिद्धेश्वराचे मंदिर होय. सिद्धेश्वराचे मंदिर व स्वयंभू शिवलिंग पाहिल्यामुळे आपली कर्मभूमी हीच आहे याची त्यांना प्रचिती आली. त्यानंतर त्यांनी मंदिरात मुक्काम करण्याचे निश्चित केले. दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठून वेदावतीत स्नान करून मंत्रोच्चारात ते सिद्धेश्वराची पूजा करीत. एके दिवशी त्यांनी गावातील भक्तमंडळींकडे एक समाधी मंदिर, त्यावर दत्त मंदिर बांधावे असा विचार मांडला. महाराजांच्या इच्छेनुसार गावकऱ्यांनी तातडीने प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. सुरुवातीला घडीव दगडांचे चिरेबंदी भुयार स्वतःच्या समाधीसाठी महाराजांनी आपल्या हयातीतच तयार केले. सुरुवातीला घडीव दगडांचे चिरेबंदी भुयार स्वतःच्या समाधीसाठी महाराजांनी आपल्या हयातीतच तयार केले व त्यावर दत्तमूर्तीसाठी घडीव दगडांचा गाभारा कळसासह बांधून घेतला. सर्व काम पूर्ण झाल्यावर महाराजांनी गाभाऱ्यात श्री दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना केली. त्यानंतर येथे दरवर्षी दत्त जयंतीचा सोहळा सुरू झाला. महाराज आता 65 वर्षांचे झाल्यानंतर जास्तीत जास्त मौन धारण करीत असत. दत्त जयंतीचा उत्सव नुकताच पार पडला होता. आणि महाराजांनी आता निर्वानिर्वीस सुरुवात केली. सर्व शिष्यांना व भक्तांना मोलाचे मार्गदर्शन करू लागले. महाराज आता आपल्यात राहणार नाहीत, महाराज आता आपल्यात राहणार नाहीत या भावनेने सर्वांची मने दुःखी झाली होती. शेवटी तो दिवस उजाडला. मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी शनिवार 10 जानेवारी 1948 या शिवरात्रीच्या दिवशी महाराजांनी श्री दत्तात्रय व श्री सिद्धेश्वराची पूजा करून समाधी घेतली. त्यानंतर पुढील वर्षीपासून सेवागिरी महाराजांची 10 दिवसांची यात्रा भरवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला.
आणि 1949 पासून पुसेगावात sevagiri maharaj यात्रेला सुरुवात झाली. यात्रा ज्या परिसरात भरते तेथील शेतकरी त्यावेळी आपल्या जमिनीतून पिके न घेता सदर जागा मोकळी ठेवतात. वेदावती नदीच्या तीरावर मुख्य रस्त्याच्या बाजूला सेवागिरी मंदिर आहे. तटबंदीच्या कमानीतून आत गेल्यावर परिसरात अनेक लहान लहान मंदिरे दिसतात. मुख्य मंदिराच्या गर्भगृहात सेवागिरी महाराजांची मूर्ती व त्यामागे श्री दत्तांची मूर्ती आहे. गर्भगृहाच्या खाली सेवागिरी महाराजांची समाधी आहे. मंदिराच्या शेजारी सिद्धेश्वर मंदिर आहे. दरवर्षी मार्गशीर्ष वद्य चतुर्दशीला मठापती आणि इतर मान्यवरांच्या हस्ते रथपूजन झाल्यावर त्यात सेवागिरी महाराजांची प्रतिमा व पादुका ठेवल्या. पुसेगावातील यात्रेत कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. यात्रेच्या वेळी जनावरांचा बाजार भरतो. त्यामध्ये खिलारी बैलांची लाखो रुपयांना खरेदी विक्री होते. याशिवाय दत्त जयंतीलाही उत्सव साजरा होतो. दुपारच्या वेळी भाविकांना मोफत महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. येथे भक्तनिवास व रुग्णालयाचीही सुविधा आहे.